डोक्यावर तिरपी टोपी, सदरा, जॅकेट आणि 20व्या शतकातल्या मराठी राजकारण्याला शोभेल अशाच धाटणीचा पेहराव. त्यांच्या घोगऱ्या आवाजात त्यांनी बाई हा शब्द जरी उच्चारला तरी चित्रपटगृह डोक्यावर घेतलं जायचं. याशिवाय मास्तर, अ ब ब हे त्यांचे ट्रेडमार्क शब्द. यात भरीस भर म्हणून बेरकी नजर आणि अभिनय करताना कुठं पॉज घ्यायचा याचं उत्कृष्ट आकलन, हे सगळं या माणसाला खतरनाक बनवायचं. इतकं की पाटील किंवा सरपंचाच्या खलनायिकी भूमिकेत या माणसाला पाहिलं तर आजही ग्रामीण भागात बायका बोटं मोडतात. अर्थात तुम्ही अंदाज बांधला असेलच, मराठी पडद्यावरचे आजतागायतचे सर्वोत्तम खलनायक निळकंठ कृष्णाजी फुले, अर्थातच nilubhau फुले. 1930 साली खळद खनवली अर्थात आत्ताची खानवडी या पुणे जिल्ह्यातील गावात भाऊंचा जन्म झाला. महात्मा ज्योतिराव फुले यांचे वंशज जरी असले तरी परिस्थिती मात्र हालाकीची होती. 11 भावंड, अशातच गरिबीची भर. खरं तर इयत्ता चौथीपर्यंत भाऊ मध्य प्रदेशात त्यांच्या काकांकडे राहिले. मग 1939 साली ते पुण्यात परतले. स्वारगेट जवळ खडकमाळात बोराटेवाड्यात ते राहिले. त्यावेळी बोराटेवाड्याच्या अवतीभोवती ख्रिश्चन, हरिजन आणि मुस्लिम वस्ती असल्यानं सामाजिक सौहार्द त्यांना लहानपणापासूनच लाभलं. यातच शिवाजी मराठा हायस्कूलमध्ये त्यांचं शिक्षण झालं. इथंच सेवादल आणि पुढे या सेवादलाचं कलापथक यात काम केल्यामुळं भाऊंची सामाजिक जाणीव आणि कणव चांगलीच वृद्धिंगत झाली. बाबूराव जगताप, शांता शेळके, उत्तमराव पाटील, कृष्णराव धुळक, मारुतराव कारले यांसारखे शिक्षक त्यांना अध्यापनासाठी होते. या सगळ्याचा परिणाम असा झाला की निळूभाऊंच्या बालमनावर समता, बंधुता यासारखी सामाजिक मूल्ये खोलवर रुजली. 9वीपर्यंतचं शिक्षण पूर्ण झाल्यावर बोटानिकल गार्डन पुणे इथे माळी कामाचा कोर्स पूर्ण करत आर्मड फोर्सेस मेडिकल कॉलेजमध्ये गार्डनर अर्थात माळी म्हणून ते रुजू झाले. इथंच त्यांना वाचनाची प्रचंड आवड निर्माण झाली. पुढं सुपरवायझर म्हणून बढती मिळाल्यावर मोकळा वेळ देखील मिळू लागला. या वेळेत ते पुस्तक वाचू लागले.
एकदा गार्डन ऑफिसर ओलियार यांनी भाऊंना क्वीन अँड the rebels हे गाजलेलं इंग्रजी नाटक वाचताना पाहिलं. खरं तर ओलियार थक्क झाले की माळीकाम करणारा हा माणूस, पण याची वाचनाची आवड किती प्रगल्भ आहे. nilubhauंना लहानपणापासूनच अभिनयाचं वेड होतं. शाळेत शिक्षकांच्या नकला करण्यापासून सुरू झालेला हा प्रवास 200हून जास्त चित्रपटातील अभिनयापर्यंत पोहोचला. सामना चित्रपटात त्यांनी साकारलेला सहकार सम्राट हिंदूराव धोंडे तर भारतीय चित्रपटातील मैलाचा दगड ठरला. 2013च्या प्रतिष्ठित फोर्ब्स मासिकाच्या 25 ग्रेटेस्ट ॲक्टिंग परफॉर्मन्समध्ये या हिंदूरावाचा समावेश झाला. सोबतच राज्य सरकारचा पुरस्कार देखील त्यांना मिळाला. अगदी 25व्या बर्लिन फिल्म फेस्टिवलमध्ये देखील हा सिनेमा दाखवला गेला. या व्यतिरिक्त सिंहासन चित्रपटातील पत्रकार दिगू टिपणीस, एक गाव बारा भानगडीतील झेले अण्णा यांसारख्या भूमिका त्यांनी अजरामर केल्या. पिंजरा, सोंगाड्या, मुक्काम पोस्ट ढेबेवाडी, शापित, जैत रे जैत, थापाड्या, हऱ्या नाऱ्या जिंदाबाद, गाव तसं चांगलं पण वेशीला टांगलं, सोबती, पुढचं पाऊल, आई, चोरीचा मामला, पोरींची धमाल बापाची कमाल, पैंजण, भालू, सर्वसाक्षी भुजंग, नाव मोठं लक्षण खोटं, आयत्या बिळावर नागोबा, एक होता विदूषक, साने गुरुजी, गोष्ट छोटी डोंगरा एवढी यासारख्या चित्रपटातून त्यांनी मराठी सिनेसृष्टीत धुमाकूळ घातला. याशिवाय दिलीप कुमार सोबत मशाल, अमिताभ सोबत कुली, अनुपम खेर सोबत सारांश, कमल हसन सोबत जरासी जिंदगी, एक मुठ्ठी चावल, प्रेम, प्रतिज्ञा, वो सात दिन या हिंदी चित्रपटातही त्यांनी भूमिका केल्या. nilubhau फक्त कलाकार नव्हते, तर कलेतून प्रबोधन करणारे सामाजिक भान असलेले अभिनेते होते. 2009 साली आलेल्या गोष्ट छोटी डोंगरा एवढी या सिनेमात nilubhau साकारत असलेल्या पात्राच्या तोंडी शेतकऱ्याचं भीषण वास्तव मांडणाऱ्या ओळी होत्या. यात ते म्हणतात, शेतकऱ्यांना मरायचे 1 लाख रुपये देता, कधीतरी त्यांना जगायला 10-15 हजार देत चला. याशिवाय दुसऱ्या एका चित्रपटात, आमच्या घराण्यात ग्लास फोडल्याचे 12 आणे कधी कोणी भरले नाहीत. पोरानं दारू प्यावी, मास्तरला मारावं, हवालदाराच्या कानफटात द्यावी आणि बापानं नाहीतर आज्यानं नुसतं करंगळीच्या जोरावर निभावून न्यावं.
हे वाक्य आजही किती रेलेव्हंट आहे याचाच प्रत्यय आजच्या पुढाऱ्यांकडं, त्यांच्या मस्तवालपणाकडं पाहून येतो. चित्रपटांशिवाय नाटकातही भाऊंनी आपल्या अभिनयाचा दरारा निर्माण केला होता. सखाराम बाईंडर, पुढारी पाहिजे, बेबी, सूर्यास्त, लग्नाची बेडी, प्रेमाची गोष्ट, रण दोघांचं, राजकारण गेलं चुलीत, जंगली कबूतर या नाटकांमध्ये त्यांनी अभिनय केला. तर दोन बायकांचा दादला या नाटकाचं दिग्दर्शन आणि उद्यान नावाचं नाटक त्यांनी स्वतः लिहिलेलं होतं. 1957 साली राष्ट्रसेवा दलासाठी निवडणुकीच्या ऐन धामधुमीत एरा गबाळ्याचं काम नव्हे हा वगही त्यांनी लिहिला. सोबतच nilubhau मातीतले कलाकार असल्यानं लोकनाट्यांकडेही त्यांचा ओढा होता, कल होता. भलताच बैदा झाला, लवंगी मिरची कोल्हापूरची, शिंगरू मेलं हेलपाट्यानं, कथा अकलेच्या कांद्याची, बिनबियांचं झाड, कुणाचा कुणाला मेळ नाही, मी लाडाची मैना तुमची या लोकनाट्यांमध्ये देखील त्यांनी भूमिका केल्या. रंगभूमीवर एवढं सगळं वैभव त्यांना मिळालं, पण त्या वैभवाला त्यांनी कधीच हवा बनून डोक्यात शिरू दिलं नाही. म्हणूनच तर बर्लिन फिल्म फेस्टिवलच्या स्टेजवर भाऊ अगदी साध्या वेशात उभा राहू शकले. लवंगी मिरचीच्या प्रयोगादरम्यान गरोदर उषा चव्हाणांना भूक लागली म्हणून धोधो पावसात गाडी थांबवून गाजर आणून देऊ शकले. लातूरमधल्या 1995च्या किल्लारी भूकंपग्रस्तांच्या वेदना जाणू शकले. महाराष्ट्र भूषण नाकारू शकले. खैरलांजी दलित हत्याकांडातील एकमेव प्रत्यक्षदर्शी भैयालाल भोतमांगे यांना भेटू शकले. आदिवासींच्या पाड्यावर जाऊन अभिनयातून प्रबोधन करू शकले. पुण्यातील झोपडपट्टी वासियांना पाणी आणि शौचालय मिळावं म्हणून आंदोलनाला बसू शकले. आपल्या आयुष्याच्या शेवटच्या क्षणात देखील मंत्रालयात फेऱ्या घालून इतर कलावंतांसाठी झटू शकले. nilubhau सडेतोड होते. बरं नाही वाटलं तरी चालेल, पण खरं बोलता आलं पाहिजे या विचाराचे होते. म्हणूनच तर ते म्हणू शकले, मराठी सिनेमाला प्रगती करायची असेल तर जागतिक सिनेमाशी स्पर्धा करावी लागेल. त्यासाठी इराणसारख्या गरीब देशातील उत्कृष्ट सिनेक्षेत्राचं उदाहरण त्यांनी दिलं. तिथून शिकण्याचं त्यांनी मराठी सिनेसृष्टीला सांगितलं. एकदा मोहन गोखले त्यांची मुलाखत घेत होते. त्यांनी भाऊंना विचारलं की तुम्ही आत्मचरित्र लिहिणार का? त्यावर त्यांचं उत्तर होतं, सत्य सांगायचं सामर्थ्य अंगी येत नाही तोवर तरी नाही.
खरं तर चित्रपटात केलेल्या बलात्कारी भूमिकांचं प्रायश्चित्त म्हणून मी चळवळीत आलो असं ते कायम म्हणायचे. महात्मा फुलेंचे वंशज असल्यानं समाजसेवेचा वसा त्यांच्या रक्तात होताच. पुढं लोहियांच्या समाजवादी विचाराचा प्रभाव, नरेंद्र दाभोळकरांसोबत अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम, SM Joshi, ना ग गोरे, मधु दंडवते, मधु लिमये, बॅरिस्टर नाथ यांच्या सहवासात ते राहिले. साने गुरुजी, आचार्य अत्रेंची भाषणं त्यांनी ऐकली. याशिवाय चळवळीत काम करताना बाबा आढाव, भाई वैद्य यांच्याशी चर्चा केल्या. सत्यशोधक चळवळीत देखील त्यांनी काम केलं. कमावते झाल्यापासून आपल्या मिळकतीचा काही भाग त्यांनी समाजकार्यासाठी ठेवला होता. अगदी 80 रुपये पगार असताना ते 10 रुपये दान करत असत. लग्नाची बेडी या नाटकातून 55 लाख जमवून त्यातून कार्यकर्त्यांना दरमहा निश्चित रकमा देणं सुरू झालं, ते निळूभाऊंच्या प्रयत्नामुळंच. पण असं असलं तरी या सगळ्याचा बडेजाव, गवगवा त्यांनी कधीच केला नाही. मीपणा कधीच बाळगला नाही. क्रेडिटच्या मागे ते कधीच धावले नाहीत. गोवा मुक्तीच्या आंदोलनावेळी देखील त्यांनी छोटी मोठी कामं केली होती. तर पंढरपुरात हरिजन लोकांना मंदिरात प्रवेश मिळावा यासाठी देखील त्यांनी चळवळ उभी केली होती. मोरारजी देसाईंनी सावंतवाडी ते गोवा ही ST सेवा बंद केल्यावर मधु दंडवते यांच्या नेतृत्वाखाली जी 75 मैलांची पदयात्रा निघाली त्यात देखील निळूभाऊंचा सहभाग होता. निळूभाऊंना त्यांच्या सबंध आयुष्यात बऱ्याच पुरस्कारांनी गौरवलं गेलं. यात महाराष्ट्र शासनातर्फे सलग 3 वेळा अर्थात 1973, 1974, 1975 या 3 वर्षी उत्कृष्ट अभिनयासाठी पुरस्कार मिळाला. 1991ला संगीत नाटक अकादमी पुरस्कार, नाट्यदर्पण पुरस्कार, जयंतराव टिळक जीवनगौरव पुरस्कार यासह अनेक छोट्या मोठ्या पुरस्कारांचा समावेश होतो. 13 जुलै 2009 रोजी मात्र मराठी सिनेक्षेत्रातला हा नट, महानायक आणि जनमानसातला समाजसेवक आपल्यातून निघून गेला.